नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व खूप छान असणार आणि हॅपी असणार माझ्यासारखं आणि मला बघून अजून झाले असणार. तर आता मला दुबईला येऊन तुम्हाला माहिती आहे 6 डेज झाले आहेत. तर मी आता चालली आहे इंडियाला परत, कारण मला शूट आहे आणि माझा बड्डे पण आहे. सो मी रिटर्न येणार आहे थोड्या दिवसांनी. आता मी थोड्या दिवसासाठी चालली आहे कारण शूट पण आहेत सॉन्गचे, तर मी ते पूर्ण करून रिटर्न येणार आहे. सो मी आता चालली आहे. तर आता माझी फ्लाईट आहे 1:30 वाजताची. मी 10 वाजता एअरपोर्टला जाणार आहे. सो स्टे ट्यून्ड आणि व्लॉग लास्टपर्यंत बघा. मला मम्मी पप्पाचे रिॲक्शन कॅप्चर करायचे आहेत, कारण मला त्यांची पण खूप आठवण येत होती, कारण मी इथे कामामध्ये बिझी होती आणि मी कंटिन्यू रडत होती. पण ठीक आहे, थोड्या दिवसासाठी रिटर्न चालली आहे, रिटर्न येणार आहे. सो स्टे ट्यून्ड. मेन गोष्ट अशी आहे की मी ना 2 दिवस कामामध्ये होती आणि मी खूप रडत होती, खूप. मी असं कधी मम्मी पप्पाला सोडून नाही राहिली आणि हे माझं फर्स्ट टाईम आहे आणि मी एवढी रडत होती, एवढी रडत होती, एवढी रडत होती, म्हणून मी चालली आहे. आणि सेकंड थिंग आहे जायची की माझे शूट आहेत सॉन्गचे 2 आणि त्याच्यानंतर बड्डे. बड्डे मला इथे नाही celebrate करायचा आहे. नो, मी इथे कोणाला ओळखत नाही. मला माझा हा बड्डे तरी खराब नाही करायचा आहे. आता मी आहे कॅबमध्ये आणि मी ऑन the way एअरपोर्टला जायचं, काहीतरी खायचं, भूक लागली आहे आणि माझी फ्लाईट आहे 1:30 वाजता, तर चेक इन आहे 11 वाजता. सो मी 1 घंटा लवकर चालली आहे, तर बघत राहा.
त्याच्याकडे लक्ष दिलं म्हटलं हा कसं आहे.
हे आमचा मित्र परिवार आहे, आम्ही ग्रुपमध्ये उभे आहेत. हाय हाय हाय.
हाय. काय पाहिजे तुला? फक्त बोल, फक्त बोल.
जसं काय ग्रुपचा मेंबर आहे बघ ना, बसला सर्कल मध्ये.
हा, म्हणून तर मी बोलणार. अरे आपण मोबाईल मध्ये बघत होतो ना तो असा, हे बघ ना तो कसा बघत होता बा असा.
हे घे तुझा फोन. एकदम टकला, काय डिस्कशन चल रहा है.
हा, असं बघत होता.
अय्या, मी आली आहे दुबईवरून, कसं वाटतं?
काय खूप खूप बकवास वाटतंय. कशाला आली तू? तिकडच थांबायचं ना ग, कशाला इथे आली?
अरे मेसेज करतात कधी येते कधी येते.
अगो बाई, हे बघ.
एक खरं.
अय्या, तू कुत्र्यांना
आई गो बाई,
हाय.
अय्यो, किती भारी.
हाय, कसला भारी हा.
एक कुत्रे खरंच खूप भारी आहे.
ए दे, मी काय तुझं पाप केलंय? दे.
मला दे, मला दे,
बघू कोणाला देतो. सगळ्यांनी हात करा, बघू कोणाला देतो.
मला दे बाबू,
हा घरचा आहे का तो?
नाही, बघू
मग
दे दे.
बघू कोणाला देतो. त्याचा मूड गेला.
वन टाइम ओनली मलाच दिला फक्त.
हे मी दुबईमध्ये मिस करत होती.
अय्या अय्या,
अरे, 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 अरे. कसला भारी हा.
गोंडू, आता याच हाताने खावा, याच हाताने खा.
नाही, याला त्याला काहीतरी द्यायला पाहिजे.
बिस्किट वगैरे.
हाय, सोड ना आता, चल ना.
ए, आता मला, आता मला. अगं बाई,
मला देत नाही. दे
तनुला देत नाहीये तो. फोटो फोटो हा आपण फोटो.
दे ना बाबू. चोनू माझे गोंडू.
तुला कोण आवडलं रे जास्त?
किती किती क्यूट.
ए मला देत नाही तो.
हा तनुला देतच नाहीये.
आवडते त्याला, मी आवडते का?
हा, फायनली याने दिले.
किती मस्त आला.
वाव,
बघू, ए बघू. वाव, माझा का माझा
मस्त काढलं ग. तो किती मासूम सारखा बसलाय हो ना.
काय ग?
काय
150 रुपया देगा.
तिचा फोटो बघ कसा आलाय,
यायचंय का? यायचंय का?
जशी का त्याला शिकवते.
वाव, मला पाहिजे हा. यायचंय का मध्ये?
हा माणूस आहे, हा कुत्रा नाही.
खरंच.
कुत्रा नाही वाटत आहे घरात तू.
अय हाय, रडत होती मी गेल्यानी.
कितने भेजा है तेरे को?
हो ना, मी खूप रडत होती, कारण ही गेल्यापासून मी घरात बंद होती. ब्लॉग मध्ये म्हणते, आम्ही सगळे रडलो, तनूची मम्मी रडली, सगळे.
आणि मला बोलून घेतलं तिने खास. हो
हो रडले ग, रडले रे.
आणि लगेच टपकली ना, आणि लगेच टपकली,
अरे नाही, रडले.
का का माझा बर्थडे म्हणून आलीये मी.
पण ती बोलली कशी एकदम टीचर लोक कसे सांगतात.
लगेच टपकली. ए, कधी आहे रे, कधी रे बर्थडे?
यार, मी एक पहिल्यांदा बनवला ना ग.
ए जाऊ दे, बर्थडे कधी आहे पण? ए बर्थडे कधी आहे पण?
17 डिसेंबर मला माहिती आहे बघ.
पडशील प्रिया तिथे पैसे द्यायला.
आपण केलेला सेलिब्रेशन मागच्या वेळेस इथे केलं.
हा, इथे मधुवन.
हा, आम्ही बर्थडे celebrate केलेला. काय अच्छा बर्थडे नाही
तू लास्ट टाइम तिकडे गेलेली ना ऑर्फनेज?
म्हणून यांना कुठून येत नाही मी.
ते काळे आहेत आता. बघू काळे.
ए हा, बट याला आपण वेगळी स्टोरी,
हे छान आहे रे,
बघू,
रॅन्डम फोटोज पाहिजे स्टोरीसाठी काढ.
मस्त आलाय, मस्त आलाय. तू चुप का?
इथे आम्ही आलोय ठेल्यावर खायला.
तू काढत राहा, काढत राहा.
आम्ही महागाचं खात नाही.
आहे का काय मेकअप दे ना मला पण. काय
मेकअप कशाला आणू मी इथं?
दे ना काहीतरी लावायला.
नाही
मानसी, तू काहीतरी केलंय का कॅन्सल?
लिपचं काय असं दे ना.
नाही आणलंय, लिपचा बिपचा नाही आणलाय मी.
स्वतः लावून येते फक्त.
मग रेडी होऊन यायचं ना, काय घेऊन यायचं का?
मी काय नाही घेत.
हा घेऊन यायचं.
आम्हाला काय माहिती तू ब्लॉग वगैरे काढतेस.
मी आलेली ना, मी तिकडे होती दुबईला तेव्हा या सगळ्या मेसेज करा, ये ना ग, ये ना ग, ये ना.
नाही, फ्लॅश आहे ना. हा ना यार, बोर होत होतं खूप.
आणि मला तिथे कंटाळा येत होता आणि मेन म्हणजे माझा बर्थडे पूर्ण हे गेला असता, काय बोलतात, वेस्ट गेला असता, म्हणून मी आली.
बघ माझा काढून बघ, माझं काढून बघ.
वर चढा ना, तिथे बसून काढा.
तू काय ग?
येतोय?
पागल आहे का म्हणता?
चुकून पोरींची जात घेतलीये.